2024 वर्ष आम्हाला फारच झालेला आहे हर्ष. म्हणजे जो 2024 जे वर्ष आहे हे देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे एप्रिल मेमध्ये निवडणुका होणार आहे 2024च्या, त्या निवडणुकीमध्ये आम्हाला 400पेक्षा जास्त जागा मिळतील. देशभरामध्ये आमची भूमिका अशी आहे की देशभरामध्ये आम्हाला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शौर्य होतं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संघर्ष शिकवलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही लढण्याचा जो संकल्प आहे तो संकल्प आम्ही करत आहोत. आणि 2024 जे वर्ष आहे, आजपासून एक नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे 2024 वर्ष आम्हाला फारच झालेलं आहे हर्ष. म्हणजे जो 2024 जे वर्ष आहे हे देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, दलितांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, 140 करोड जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे 2024 जे वर्ष आहे या वर्षामध्ये आमचा नक्कीच संकल्प असा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे एप्रिल मेमध्ये निवडणुका होणार आहे 2024च्या, त्या निवडणुकीमध्ये आम्हाला 400पेक्षा जास्त जागा मिळतील आणि या देशाच्या विकासासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी, या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार येणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी भारतातला जो दलित समाज आहे हा मोठ्या संख्येनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळं नक्कीच देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार नक्की येईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर काम करणारा जो दलित समाज आहे, जो गरीब समाज आहे, कामगार आहे, OBC आहे, दलित आहे, आदिवासी आहे, या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करण्याचा संकल्प आजच्या दिनी आम्ही करत आहोत.
एनडीएच्या निमंत्रक पदावरून वाद सध्या सुरू आहे. एनडीएच्या निमंत्रक पदावरून वाद सुरू आहे सध्या.
तर आता एनडीएचे निमंत्रक आहे ते कुणाला करायचं या संबंधामध्ये वाद सुरू आहे. आणि नाही एनडीए म्हणतो, इंडिया म्हणतो काय?
इंडिया का इंडिया?
NDA.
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 हां, एनडीएमध्ये काय निमंत्रकाचा विषय अजिबात नाही. एनडीए हां
निमंत्रक वाद सुरू आहे.
संयोजक पदावरून वाद सुरू आहे.
आता एनडीएमध्ये काय निमंत्रक पदाचा वाद आहे असं मला वाटत नाही आहे. जरी वाद असेल तर तो वाद आम्ही सामूहिक मिटवू, परंतु निमंत्रक म्हणून BJP आहेच, BJP हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळं आमच्यामध्ये काय मला वाटतं की वाद असण्याचं कारण अजिबात नाही आहे. आणि जरी तो वाद काय असला तरी आम्ही तो मिटवण्याचा प्रयत्न करू.
आगामी
लोकसभेचा निवडणुकांचा तुम्ही आता विषय काढला आहे, तर लोकसभेसाठी तुम्ही किती जागा मागणार आहात भाजपकडे महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये?
आता देशभरामध्ये आमची भूमिका अशी आहे की देशभरामध्ये आम्हाला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, नॉर्थ ईस्टमधली काय राज्य आहेत, साऊथ इंडियामधली काय राज्य आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला 48 जागापैकी 2 जागा देण्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण दलितांची मतं जी आहेत, बौद्धांची मतं जी आहेत, ते आपल्याला ट्रान्सफर करायची असतील तर रिपब्लिकन पक्षाला काही प्रमाणामध्ये झुकतमाप देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं BJPच्या नेतृत्वाखाली असणारी जी महायुती आहे,
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया भाजपवरती वरचढ होईल असं वाटतं का?
सातत्याने
मला वाटतं की इंडियावर वरचढ होण्याचा प्रश्नच येत नाही आहे. ते इंडियाच्या नावाने जी आघाडी सुरू करण्यात आलेली आहे, ही आघाडी फक्त नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. ती काय देशाच्या विकासासाठी सुरू करण्यात आलेली नाही आहे. उलट ही आघाडी देशाचा विकास रोखण्यासाठी आहे. नरेंद्र मोदी ज्या गतीनं विकास करतायत आणि लोकांनी पाहिलेलं आहे की 9.5 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ रोखण्यासाठी हे सगळे लोक एकत्रित आलेले आहेत, हे सगळे लोक ओळखतायत. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे, त्यामुळं आम्हाला चिंता अजिबात नाही.
कुठल्या चिन्हावर लढणार तुम्ही?
महायुतीला जागा,
कुठल्या चिन्हावर लढणार दोन जागा?
आम्ही आता जर आम्हाला जागा मिळाली तर आमचा RPI Athawale हा जो पक्ष आहे तो इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर आहे. अजून आम्हाला सिम्बॉल नसला तरी सिम्बॉल मिळवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं जर आम्हाला जागा मिळाल्या तर आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढणार आहोत.
नाही बा, भाजपकडून बऱ्याच वेळा सांगितलं जातं की जे आमच्या बरोबर आले त्यांना आम्ही भाजपकडून त्यांच्या गळ्यात दुपट्टे टाकलेले आहेत, प्रदेशाध्यक्ष असं म्हटलेत आणि त्याच्यावरती त्यांना निवडणूक लढवायला लागली.
साहेब, या ठिकाणी तुमच्या पक्षाचेही नगरसेवक जे आहेत ते भाजपकडून
नाही, माझ्या पक्षाच्या वतीनं आता बाकीचे माननीय एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला धनुष्यबाण सिम्बॉल मिळालेला आहे. अजितदादा आणि माननीय शरद पवार यांचा वाद सुरू आहे इलेक्शन कमिशनकडे आणि अजितदादांकडे जवळजवळ 54 आमदारापैकी 40-42 आमदार आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशनचा जो निकाल आहे हा माननीय एकनाथ शिंदेचा निकाल जसा आला तशाच पद्धतीचा 2/3 मेजॉरिटीचा निकाल त्यांच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. आणि जे घड्याळी सिम्बॉल जे आहे ते अजितदादांना मिळेल. त्यामुळं BJPच्या सिम्बॉलवर BJPचे उमेदवार लढतील आणि बाकीचे जे शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI जे आहे आम्ही आमच्या आमच्या सिम्बॉलवर लढू.
महायुतीला जागा कमी दाखवतात राज्यामध्ये सध्या सर्वेमध्ये.
महायुतीला जागा कमी दाखवत असल्या तरी
महाविकास आघाडीला 33 जागा दाखवत आहे.
महाविकास आघाडीला जरी 35 जागा दाखवत असले तरी आमचा 40 क्रॉस करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की उत्तराखंड आपल्या छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये एक्झिट पोलच्या रिपोर्टपेक्षाही आम्हाला चांगलं मतदान मिळालेलं आहे, चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळे एक्झिट पोलपेक्षाही पुढे जाऊन जनता आमच्यासोबत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये 40+ जागा मला मिळतील असा मला विश्वास आहे. आणि
संजय राऊत वेळोवेळी म्हणतात आहे की संजय राऊतांकडून वेळोवेळी टीका केली जाते भाजप त्याचबरोबर इतर पक्षांवरती की आता पुढचं पीएमओचं कार्यालय जे आहे ते अयोध्येमधून चालवलं जाणार आहे, सर्व सरकार अयोध्येमधून चालणार आहे.
सर,
मला असं वाटतं की संजय राऊतच्या टीकेमध्ये काही अर्थ नाही आहे. अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होतं आहे, त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते रामाच्या मूर्तीची आणि अनेक वर्षापासूनचा हा जो विषय आहे तो प्रलंबित होता.
हा एक कविता घेऊ, एक कविता घेऊ सर. हा, एक कविता घेऊ.
त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्हाला हेच सांगतंय की सर्व धर्मांचा आदर करा, सर्व धर्मांना आपला आपला धर्म वाढव, धर्माचं रक्षण करण्याचा अधिकार आहे.
थांबा जरा, गडबड नका करू.
आणि कोर्टाच्या निकालाप्रमाणे त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
हा, ठीक आहे.
त्याचं उद्घाटन आता 22 जानेवारीला होत आहे. त्याचं निमंत्रण देशभरामधल्या सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व नेत्यांना, सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांना दिलेलं आहे. त्यामुळे ज्यांना निमंत्रण मिळालेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी यावं. आणि भाजप अयोध्येमधून जे ऑफिस चालवणार हा संजय राऊत यांचा आरोप बिनबुडाचा आहे. त्यांना आरोप करण्याची सवय आहे. त्यामुळं भाजपचं जे कामकाज आहे ते दिल्लीतूनच चालणार आहे. त्यामुळं अयोध्येमधून कामकाज चालण्याचा प्रश्न येत नाही.
सर, तुमची सोलापूरमध्ये ताकद मोठी आहे.
साहेब, या ठिकाणी.
सोलापूरमध्ये आरपीआयला जागा मागणार आहात का सोलापूरमध्ये?
सोलापूरमध्ये जर जागा दिली तर शिर्डी जागा मी लढण्यासाठी उत्सुक आहे. दुसरी सोलापूर आहे, विदर्भातली काही जागा आहेत, त्यांना कुठल्या मुंबईमध्ये एखादी जागा ते देऊ शकतात. मुंबईमध्ये आमचा पक्ष मोठा आहे, जनता मोठी आहे, त्यामुळे एकत्र बसून आम्ही त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण RPIला जागा देणं म्हणजे महायुतीच्या 40 जागा निवडून आणण्यामध्ये RPIची मोठी मदत मिळवणं अशा पद्धतीचा अर्थ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या तिन्ही पक्षांनी RPIचा गंभीरपणे विचार करावा असं आमचं मत आहे. तर या सर्वांनी RPIचा विचार गंभीरपणे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवणं, तो म्हणजे रिपब्लिकन सोबत आहेच आहे, परंतु रिपब्लिकन पक्षाला काही जागा ते देऊन दलितांची मतं, बौद्धांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. त्यामुळं आम्हाला महाराष्ट्रामध्ये 2 जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे.
कोणत्या दोन जागा? कुठल्या?
उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज,
नाही, महाराष्ट्रात
महाराष्ट्रातल्या कुठल्या दोन जागा आहेत?
2 जागा कुठं?
महाराष्ट्रामध्ये एक शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे.